माता वासवी कन्यका परमेश्वरी यांचा जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा. वासवी क्लब मिड टाउन नांदेड यांच्या आयोजनातून नांदेड शहरातील अशोकनगर भागात श्री हनुमान मंदिर येथे दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केले. यावेळी आर्यवैश्य समाज बांधवांच्या वतीने अशोकनगर येथील श्री हनुमान मंदिर येथे माता वासवी कन्यका परमेश्वरी यांची आरती, वासवी पारायण तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच माता वासवी कन्यका परमेश्वरी यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक शिवाजीनगर परिसरातील श्री हनुमान मंदिर ते अशोकनगर भागातील श्री हनुमान मंदिरापर्यंत काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये विविध देखावे सादर करण्यात आले होते. अतिशय भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक उत्साहात पार पडली. यावेळी आर्यवैश्य समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आर्यवैश्य समाजाची कुलस्वामिनी वासवी माता कन्यका परमेश्वरीचा आज जन्मोत्सव आपल्या महाराष्ट्रातच नाही, नांदेडमध्ये नाही तर देशाच्या आणि देशाबाहेर दुसऱ्या देशात सुद्धा वासवी क्लबतर्फे हा साजरा करण्यात येतो. या या जयंतीमध्ये सामाजिक, धार्मिक आणि सर्व क्षेत्रामध्ये असं का रक्तदान शिबिर असो किंवा कोणाला सामाजिक का कार्यामध्ये मदत करणं असो, या सर्व गोष्टी वासवी आणि वनिता क्लबतर्फे आणि विविध संघटनातर्फे आणि आर्यवैश्य समाजातर्फे आपल्या हा जन्मोत्सव साजरा केला जातो. नांदेडमध्ये बी आज दोन तीन मंदिरामध्ये पारायण होतं, कुंकुमार्चना होतं आणि संध्याकाळी जवळजवळ शहराच्या तीन भागामध्ये तीन असं मोठ्या भव्य आणि दिव्य प्रमाणात रॅली आणि निघणार आहेत. त्याच्यामुळे सर्वजणांनी सहभाग घ्यावा. मी माझ्यातर्फे व समाजातर्फे सर्व समाज बांधवाला आणि सर्व मातृशक्तीला वासवी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय वासवी.
आर्यवैश्य कुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरी या जन्मोत्सवानिमित्त आज सर्व आर्यवैश्य समाज बांधवांना आणि भगिनींना जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व सर्वांनी आज आपल्या जवळपासच्या ज्या कोणत्या आपण एरियामध्ये राहतो तिथून आपण शिवाजीनगर ते अशोकनगरच्या होणाऱ्या या भव्य दिव्य रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा ही सगळ्यांना मी आग्रहाचं निमंत्रण करतो. सध्या आज जर तुम्ही कोणाच्याही कोणाकडून जर विचारपूस केली तर मला पण खूप लोकांचे दोघा तिघांचे फोन आलेले ब्लड बँक करून, जेणेकरून सगळ्यांचं म्हणणं एकच होतं की रक्ताचा तुटवडा एवढा जाणवत आहे की रक्ताची मागणी जास्त आहे, पण त्यांना पुरवणारी जो पेटी असते, जे काही रक्ताचे बॉटल्स असतात ते त्यांना कमी कमी पडायला लागले. त्यामुळे आपण या अशोकनगरमध्ये रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. आर्यवैश्य कुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरी जन्मोत्सवानिमित्त सर्व आर्यवैश्य बांधवांना आप- मा- माझ्याकडून गव्हर्नर राहुल रामकृष्ण चक्रवार, वासवी क्लब इंटरनॅशनल करून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज वासवी क्लब इंटरनॅशनल तर्फे वासवी क्लब मिडटाऊन च्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज वासवी जयंती संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये वासवी इंटरनॅशनल तर्फे साजरी केली जाते. त्याच्या अनुषंगाने आज हा रक्तदानाचा एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच या ठिकाणी पारायणाचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या दानामध्ये सर्व समाविष्ट आहे. त्यामुळे रक्तदानासारखी चळवळ ही वाढायला पाहिजे आणि रक्तदानामधून एक वेगळा स- आदर्श या समाजासमोर निर्माण होतो. म्हणून आजच्या दिवशी हे रक्तदान, कारण ही त्यागातून समाज तयार झालेला समाज आहे, म्हणून रक्तदान ही चळवळ अतिशय महत्वाची. आजच्या दिवशी अनेक जणांनी या ठिकाणी रक्तदान करत आहेत. परत एकदा मी वासवी जयंतीचा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेनेगोंडा निवासिनी वासवी मातेची आज जयंती आहे, जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम लावण्यात आलेले आहेत. त्यापैकी महत्वाचे कार्यक्रम म्हणजे शिवाजीनगर पासून रॅली निघत आहे आणि जी मिरवणूक अशोकनगर येथे संपणार आहे. दुसरा कार्यक्रम म्हणजे वासवी मातेच्या पोथीचे पारायण ठेवण्यात आलेले होते आणि ते आता छान पद्धतीने संपन्न झालेले आहे. तीनशे ते चारशे महिला आणि बंधू भगिनी त्यामध्ये समावेश झालेले होते. त्या त्यासाठी महाप्रसाद व भंडारा ठेवण्यात आला होता, त्याचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. तसेच सिडको येथे रॅली ठेवलेली आहे आणि नांदेड येथून पेनिगुंडा येथे नियमितपणे टूर्स काढण्यात येते. वासवी देवीचं महत्व आणि वासवी देवीचं जन्मस्थान सर्व आर्यवैश्य समाज बांधवांना पाहण्यात यावे या दृष्टिकोनातून नांदेड येथून दर महिन्याला ट्रिप काढण्यात येते आणि या सर्व गोष्टी दाखवून परत नांदेडला आणण्यात येते. आणि या निमित्ताने वासवी देवीचा परिचय आणि महात्म्य सर्वांना समजावे या दृष्टिकोनातून हे सगळे कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. जय वासवी माता.
आज नहीं, अब बहुत सालों से भी यहाँ फोर जीरो वन डिस्ट्रिक्ट से एक बड़ा रैली निकलते हैं. अ, मैं समझता हूँ अब पूरा इंटरनेशनल में ये सबसे बड़ा रैली इन नांदेड़ में रहता है. That is from district four zero one and organized by Mid Town Club also. और क्या है बोलते, यहाँ के पूरे सुबह से बारह बजे तक ये पारायण करना और इतना लेडीज पूरा इन्वॉल्वमेंट होना और इवनिंग बढ़िया कार्यक्रम ये करना. ये प्रोग्राम को ये साल हमारा इंटरनेशनल प्रेसिडेंट are Ravichandran Tamil Nadu से आए तो है और एग्जीक्यूटिव वाइस प्रेसिडेंट इरकुला रामाकृष्णा भी आए हैं. एंड ये फोर जीरो वन का गवर्नर राहुल बहुत बढ़िया, वो क्या बोलते, लाडले लाडले. <laughs> बहुत बढ़िया ऑर्गेनाइज कर रहे हैं इसको यहाँ का और इसको पूरा Renukutla Srinivas international vice president I S O है और यहाँ का ये हिसाब से पूरा इसको संयोगन देके बहुत अच्छा बढ़िया प्रोग्राम बना रहे हैं। It is a Vasavi Clubs International में is the best and highest program of the district four zero one बोल के अपन बोल सकते हैं। इतना बढ़िया प्रोग्राम है। जय वासवी।